या ठिकाणी आता सध्या हे काम सुरू आहे. काही तासात एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी पोहोचत आहेत.
Kolhapur शहरातील रस्त्याची अवस्था पाहिल्यानंतर हे Kolhapur का खड्डेपूर हे आता Kolhapur आमचं बदनाम झालेलं आहे. अनेक वर्षापासून अनेक आंदोलनं लोक करतायत. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अनेक वेळा आंदोलन केले, अनेक वेळा निवेदन दिली, परंतु प्रशासनाला ह्या मुरदाड प्रशासनाला काही जाग येत नाहीये. लोक कंटाळले, हैराण झालेले आहेत ह्या खड्ड्यामुळं. अनेक विकार करतायत, अनेक अपघात होत आहेत, परंतु शासन लक्ष देत नाही, प्रशासन लक्ष देत नाही. कारण ही साखळी निर्माण झालेली आहे. ठेकेदार, अधिकारी आणि काही लोकप्रतिनिधींची ही साखळी तयार झाली आहे. त्यामुळे कोल्हापूरकर अक्षरशः हैराण आहेत आणि कोल्हापूरकर स्वास्थ्य बिघडलेला आहे. आश्चर्य आहे, नगर विकास नगर विकास मंत्री, आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ज्या मार्केटमध्ये त्यांचा पक्षाचा कार्यक्रम झाला त्या रस्त्यावर साधारण दहा वर्ष डांबर पडलं नव्हतं. डांबराचा त्या रस्त्यावर विषयच नव्हता आणि जे डांबर पडलं ते जवळजवळ अजून त्यांचे पोस्टर्स निघायचे, ते मुंबईत पोहोचायचे, तोपर्यंत तिथल्या डांबराची वाट लागली, रस्त्याची वाट लागली. प्रशासक मॅडम, आपण नुसती इशारे देऊ नका. तुमचे अधिकारी, ज्या लोकांना काम दिलेले ठेकेदार काय करतायत, किती जण आतापर्यंत तुम्ही कारवाई केली, एकावर सुद्धा आतापर्यंत कारवाई केली नाही. कारण तुम्ही हात करत मला माहित नाही, परंतु तुमचे अधिकारी शंभर टक्के ठेकेदार लागेमध्ये असल्याकारणानं कुणाही कारवाई होत नाही. आणि महत्वाचं, शंभर कोटीचा चारशे कोटी रस्ते आले, अहो शंभर कोटी तेवीस कोटी आले, बाकीचे कोटी गेले कुठं? ही कोटी कोटी उड्डाण तुम्ही सांगताय, मोठमोठ्या घोषणा करताय, हे खड्ड्यात रस्ते जातात कसे? मग कोल्हापूरचा विकास ठप्प झाला आहे, रस्त्याची वाट लागलेली आहे. याला जबाबदार तुमचे अधिकारी आहेत. प्रशासक मॅडम, तुम्ही स्वतः त्या मार्केटला जाऊन भेट द्या, कुणी काम केलं, कसं काम केलं आणि ही जी माहिती घेऊन ताबडतोब कारवाई करा आणि कोल्हापूरला एक दिलासा द्या की होय, मी गप्प बसणार नाही, चुकीच्या कामाला माफ नाही, नाही तर तुमच्यावर सुद्धा आमच्यावर संशयी बोट जाईल तुमच्याकडे.
गेल्या अनेक दिवसांपासनं किंबहुना अनेक महिन्यांपासनं कोल्हापूरकर खराब रस्त्यांशी त्रस्त आहेत, त्यांचं कंबरडं मोडलंय. मात्र काल मार्केट यार्डचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती जे खड्डे आहेत ते अगदी तत्परतेनं मुजवण्यात आले. आणि हे का मुजवण्यात आले तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब तिथे त्यांच्या पक्षाचा मेळावा घेणार होते. पण ठीक आहे, चांगला आहे, तुम्ही रस्ता केला, पण ह्या आमच्या अजब महानगरपालिकेनं तो रस्ता केल्यानंतर एका दिवसातच एका दिवसातच तो आता उखडलाय. म्हणजे दस्तरखुद्द उपमुख्यमंत्री जे ह्या राज्याचे नगरविकास मंत्री सुद्धा आहेत, ज्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं कंट्रोल ज्यांच्या हातात आहे, त्यांच्या कार्यक्रमासाठी पण जो रस्ता केला जातो तो पण डुप्लिकेट क्वालिटीचा केला जातो. ही या महानगरपालिकेनं टक्केवारीच्या स्वरूपात, भ्रष्टाचाराच्या स्वरूपात हे जे डुप्लिकेट क्वालिटी करण्याचं क्वालिटीचं काम करण्याचं जे धोरण अवलंबलेलं आहे हे पूर्णपणे चुकीचं आहे. अगदी त्यांना एकनाथ शिंदे साहेबांची सुद्धा भीती राहिलेली नाही हे या याच्यावरनं सिद्ध होतंय. आणि अशाच पद्धतीनं जे काम सुरू आहे ते त्याची मी या ठिकाणी निंदा करतो. एकनाथ शिंदे साहेबांनी आता तरी याच्यामध्ये लक्ष द्यावं आणि त्यांचे जे इथले लोकलचे नेते आहेत त्यांचे कान पिळावेत अशा पद्धतीनं त्यांचे लोकलचे नेते सुद्धा जाऊन व्हिजिट केल्याचं दाखवतात, पण त्यांच्या व्हिजिटचा काय फर परिणाम झालेला नाही आहे. हे कंत्राटदार तशाच पद्धतीचं बोगस काम करतायत, पैसे उचलतायत आणि आमच्या कोल्हापूरच्या जनतेचे जे टॅक्स रूपी पैसे आहेत ते टॅक्स रूपी पैसे हे त्यांच्या खिशात चाललेत. ह्याचा जाब कुठंतरी कोल्हापूरकरांनी विचारला पाहिजे आणि आता ते विचारल्याशिवाय शांत राहणार नाही.